निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हा हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला हे करायचं होतं ताई, म्हणजे अनुभव शेअर करायचा होता ताई.
अनुभव शेअर करायचा आहे? अच्छा, अच्छा. कुठून बोलताय?
त्याच्यासाठी मी कॉल करत होते. मी लातूरून बोलते ताई.
अच्छा, नाव सांगायचंय?
नाव नाही सांगू शकत ताई.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
ताई मी ना आता एक वर्ष झालं असेल ताई, मी तर स्वामी सेवेमध्ये आहे आहे म्हणता येत नाहीये तसं, पण आहे, करते जसं जमल तसं मी करते ताई.
अच्छा. अच्छा. हां, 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 हां.
हा ताई, तुमचा आवाज तर इतका गोड वाटतो की मी तुमचं ऐकल्याशिवाय ना मी चैनच पडत नाही ताई.
<laughs> हां. <laughs>
मी म्हणजे माझे मिस्टर काय म्हणतात, खरंच सांगते ताई, म्हणजे माझे मिस्टर खरं म्हणजे तुम्हाला राग नको येऊ दे, काय दुसऱ्यांच्या घराने ऐकतीस की.
हां. अरे बापरे!
अहो त्याच्यामध्ये एवढी गोडी आहे, तुम्हाला त्याच्यातलं नाही समजणार ते काय आहे ते.
खरंय, खरंय, खरंय.
हा आ, हा
अगदी बरोबर आहे. जरी गाऱ्हाणे असतील पण त्याच्यातनं मार्ग कसे निघाले ते आपल्याला याच्यातनं शिकायला मिळतं ना.
मग ते नाही समजणार ताई त्यांना, जोपर्यंत अध्यात्मामध्ये जात नाहीये, अध्यात्म जोपर्यंत समजत नाहीये ताई तोपर्यंत नाही समजणार.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. अगदी, अगदी. मग तुम्हाला काय आला ताई अनुभव?
ताई मला एक अनुभव असा आला आहे की माझी एवढी दृढ भक्ती होती की आम्ही जातो ताई, आम्हाला लातूरहून ना अक्कलकोट खूप जवळ आहे ताई.
हं. हां, हां. बरोबर. हां.
हा जवळ म्हणला तरी एक 3 तास लागतात तरी.
हो का?
हा हा तरी पण म्हणजे आम्ही जातो सारखं, पण घरच्यांच्या माझ्या असं इच्छा नसती जायची, जाऊया आताच तर गेलो, सारखं सारखं काय जायचं असं.
अरे बापरे! हां, हां. अच्छा, अच्छा. <chuckles> हां, हां, हां.
पण माझी एक इच्छा होती की मी तिथे जाऊन एकतरी माझं पारायण झालं पाहिजे स्वामी चरित्राचं.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह!
आणि आम्ही गेलो ना तिथे की मग चल लवकर, झालं ना तुझं दर्शन, चल लवकर, हा असं म्हणायचं.
हां. <chuckles> अच्छा. हां.
आणि मग ते मग माझी शेजारी एके दिवशी काय म्हणली, ताई मला अक्कलकोटला जायचे, तुम्ही येता का?
हां. हां, हां.
अरे वा म्हणलं, माझ्या मनातलं स्वामींनी ओळखलं. मला खूप आनंद झाला ताई.
<laughs> हो, खरं आहे.
आणि मग हा मग मी त्यांच्याबरोबर गेले, त्या पण म्हणल्या मला पण पारायण करायचंय.
हं.
त्यांच्या गाडीमध्ये मग आम्ही गेलो, त्यांचे मिस्टर, त्यांचे लेकरं आणि मी.
हं, हं. हां, हां, हां.
मग पारायण दर्शन झालं, छान झालं ताई. मी घरूनच इच्छा अशी ठेवली होती की महाराजांशी की महाराज माझं जोपर्यंत माझं कार्य होत नाहीये तोपर्यंत मी कुणाशीच बोलणार नाहीये तिथे.
हां. हां, हां, हां. अरे बापरे! हां.
मग खरंच मला स्वामी कुठे आहेत, कसे आहेत, मला म्हणजे मला दाखवून द्या.
हां, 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 हां.
म्हणजे माझी इच्छा होती ताई तशी. म्हणजे तिथे गेल्यानंतर मी कुणाला दुकानात नाही बोललं, कुणालाच नाही बोललं ताई मी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. कोणाशीच बोलल्या नाही?
गाडीतून उतरले. कुणाशीच नाही बोलले मी.
अरे बापरे! हां.
म्हणजे मी माझं आपलं शांत आपलं आपलं चालू आपलं.
हां, हां, हां.
हां. गाडीतून उतरले, आपलं पेढे घेतले, तिथल्या तिथं दर्शन घेतलं आणि मग आम्ही समोरच तिथं ढाबा ह्याच्यामध्ये दोघी जणी बसलोत पारायणाला.
हं. हं. अच्छा.
मग दोघी पण आम्ही, माझी मैत्रीण आणि मी दोघी.
हां, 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 हां.
आणि त्यांचे मिस्टर मग बाहेर मी फिरतो म्हणले तोपर्यंत.
हां, हां, हां.
तुमच्या असू द्या. ताई मी पारायणाला असे बसले.
हां.
मग माझी शेजारीण पण बाजूला बसली.
अच्छा.
एक काका आले माझ्याजवळ.
अच्छा. हां, हां.
हां, माझ्याजवळ काका आले आणि माझ्याजवळ एक श्रीफळ दिले ताई त्यांनी.
अरे बापरे!
हां. मग माझं पारायण जस्ट असं श्री गणेशाय म्हणायच्या अगोदरच मला त्यांनी श्रीफळ दिलं हातामध्ये.
बापरे! हां, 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 हां.
आणि मी म्हणलं, "काका माझ्याजवळ का देता?" "नाही हो, असू द्या तुम्ही, तुम्ही हे करा, अर्पण करा.
अरे बापरे! हां.
तुम्ही हे करा." मग मी म्हणलं, "नाही दादा, नाही काका, हे तुम्हीच करायचं असते, माझ्याजवळ कशाला देता तुम्ही?
हं. हं. हं.
तुमचं तुम्ही अर्पण करा ना
बरोबर आहे. हां.
हां. तर नाही. मग माझ्या लक्षातच नाही आलं, की हे असं मला का म्हणतात?
हं, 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 हं.
मग मी ते घेतलं श्रीफळ त्यांच्याकडनं. म्हणलं आता नाही तरी म्हणू कसं शकणार ना?
हं, हं. बरोबर, हो.
हां. आणि श्रीफळ कोण देतं ताई?
हो, तेच ना किती मोठी गोष्ट आहे.
हां. कोण देतं ना, म्हणजे सांगा ना, पूर्ण अख्खं श्रीफळ एक प्रसाद देऊ शकतील, हे मी मान्य करते ताई.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
हां. मग त्यांनी मला श्रीफळ दिलं आणि मग मी ओटीत घेतलं नाही ताई.
हं. अरे वाह!
हां.
हं.
ओटीत घेतलं आणि मग पूर्ण पारायण पूर्ण कंप्लीट केलं मी तिथे बसून ओटीत घेऊन.
हां, हां. हां, हां.
आणि मग मी त्यांच्याकडे नंतर पाहिलं पण नाही ताई, ते थोडेसे बाहेर गेले.
हां, हां.
म्हणलं आता मला घाई होती ना, कारण माझे कशी सवय आहे ताई, माझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ नये. मी ताई बरोबर आलेली आहे.
अरे. हां, बरोबर.
आणि त्यांचं जर अगोदर झालं तर मला उशीर होईल ना.
बरोबर आहे. हां.
हां, मग आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नकोय ना ताई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
किती छान हो ताई तुमचे विचार.
खरंच ताई, म्हणजे मी माझं जीवन सगळं ना माझ्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून मी आत्तापर्यंत मी जीवन आत्तापर्यंत इथपर्यंत आणलेलं आहे ताई.
बापरे! अरे वाह!
माझं आता वय ना ताई 50 एक 52 पर्यंत आहे.
काय? अरे बापरे!
हो ताई.
असं बोलण्यावरून तर तुमचा मला असं वाटलं 30-35 असेल. <chuckles>
<chuckles> नाही ताई, आहे माझं वय, पण मला 2 सुना पण आहेत ताई.
हां. हां. अरे!
हां.
बापरे! शॉकिंग. <laughs> किती मंजूळ आवाज आहे तुमचा.
नाही ते माझ्या आवाजाचं नाही, तुमच्या आवाजाला ना मी म्हणजे ना म्हणजे कुठं मी हेच करू शकत नाही.
<laughs>
म्हणजे तुम्ही किती समजून सांगता ताई, म्हणजे मी असे शॉक होते तुमच्या आवाजाला, म्हणजे काय आता हे बोलतील असं वाटतं मला ताई.
<laughs> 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 पण तुमचं पण खूप छान आहे ताई.
हा हा.
हां.
पण एक माझा एक प्रश्न होता, तो आता होईल स्वामीच करतील असं समजून माझे काहीतरी कर्मभोग असं समजते. पण त्या दिवशीची माझी जी इच्छा होती ती माझी पूर्ण झाली, घेतली ओटीमध्ये.
बरोबर. हां, हां.
आणि मग नंतर आता काय करू ह्याचं मलाच पण कळत नव्हतं.
हं. हां, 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 हां.
मग मी घरी घेऊन आले ताई ते.
अरे वाह!
हा, लातूरला घरी घेऊन आले आणि मग माझ्या केंद्रामध्ये मी विचारलं आमच्या इथे लातूरमध्ये, मी ह्याचं काय करू दादा?
हं. हां, हां. हां.
तर त्यांनी सांगितलं, तर ताई कसं आहे आता त्या श्रीफळ जास्त पण दिवस ठेवू शकत नाही.
बरोबर आहे. हो.
हा, जास्त दिवस ठेवलं तर म्हणजे त्याच्यातलं पाणी पण हे होऊन जाईल. मग मी त्या दादांनी सांगितलं की ते तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये एक दिवस म्हणजे ते हे करून तुम्ही खाऊन घ्या, सगळेजण प्रसाद म्हणून खाऊन घ्या.
हो, हो, हो. हां, प्रसाद म्हणून खा. हां.
मग म्हणलं तेच बरोबर आहे, ठेवणार तर किती दिवस ठेवणार ताई.
हां. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हा, मग हा माझा एवढा मोठा अनुभव ताई, म्हणजे स्वामींनी कसा म्हटला आहे मी म्हणजे
खरंच, खरंच. आणि ते स्वामीच होते तुम्हाला श्रीफळ द्यायला आले ना, म्हणजे श्रीफळ देणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
हा हो ताई, खरंच आहे.
तुमचे सगळे कामं होणारच ताई कंप्लीट बघा.
अरे वा, हेच आशीर्वाद ताई असू द्या.
होणार, होणार ताई. आणि आता अनुभव शेअर केला तर नक्कीच होणार.
हा हो ना, म्हणजे त्यासाठी मी हा अनुभव मला शेअर करायचा होता, पण मला वेळ पण भेटत नव्हता आणि त्याची योग्य वेळ पण आली पाहिजे ताई.
हं. <chuckles> हो, हो, हो. ते खरंय, खरंय.
हा हा, प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ आली पाहिजे.
मी शेअर करते हां ताई.
हा ताई चालेल, मी जास्त वेळ नाही घेत ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.